नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जमिनीवर स्वतःची मालकी दाखवणारे जे पुरावे आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. ते पुरावे कोणकोणते आहेत त्याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जमीन मग ती शेतजमीन असो की बिगर शेतजमीन, जमिनीच्या मुद्द्यावरून वादविवाद होत असल्याचं नेहमी समोर येतं. इतकंच काय, याच मुद्द्यावरून राज्यभरात लाखो खटले देखील प्रलंबित आहेत. बऱ्याचदा असं होतं की जमीन कसणारा एक आणि प्रत्यक्षात मालक मात्र दुसराच निघतो. त्यामुळे मग जमिनीच्या मालकी हक्काविषयी वाद निर्माण होतात. संबंधित जमीन ही आपल्याच मालकीची आहे हे सिद्ध करण्यासाठी जमिनी संबंधितचे काही पुरावे कायमस्वरूपी जतन करून ठेवणं गरजेचं असतं. हे पुरावे नेमके कोणते आहेत, ते 7 पुरावे कोणते असणार आहेत याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यातला पहिला पुरावा म्हणजे खरेदी खत. जमीन खरेदी विक्रीच्या व्यवहारात जमिनीची मूळ मालकी सिद्ध करण्यासाठी एक कागद पहिल्यांदा पाहिला जातो, तो म्हणजे आहे खरेदी खत. खरेदी खत म्हणजे काय, तर खरेदी खत म्हणजे जमिनीच्या मालकी हक्काचा पहिला पुरावा आहे. यावर जमिनीचा व्यवहार किती तारखेला, कोणत्या दोन व्यक्तींमध्ये, किती क्षेत्रावर आणि किती रुपयांवर झाला याची सविस्तर माहिती दिली गेलेली असते. खरेदी खत झालं की ती माहिती फेरफारवर लागते आणि मग satbara उतार्यावर नवीन मालकाची नोंद होते. आता 1985 सालापासूनचे खरेदी खत पुरावे तुम्ही ऑनलाईन देखील पाहू शकता. त्या संबंधीची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. दुसरा पुरावा आहे तो म्हणजे satbara उतारा. जमिनीचा satbara उतारा हा जमिनीच्या मालकी हक्काचा सगळ्यात महत्त्वाचा उतारा आहे. गाव नमुना 7 मध्ये शेतकऱ्याकडे किती जमीन आहे, त्याचा किती जमिनीवर अधिकार आहे हे दिलं गेलेलं असतं. satbara उतार्यावर भूधारणा पद्धत देखील दिली गेलेली असते. यावरून जमिनीचा खरा मालक कोण याची ओळख पटणं सोपं होतं. आता सरकारनं डिजिटल स्वाक्षरीचा satbara ऑनलाईन काढण्याची देखील सोय करून दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अपडेटेड satbara ऑनलाईन देखील काढू शकता. तिसरा पुरावा आहे तो म्हणजे खाते उतारा किंवा 8अ. एखाद्या शेतकऱ्याची जमीन ही वेगवेगळ्या गट क्रमांकामध्ये विभागलेली असू शकते. या सगळ्या गट क्रमांकामधील शेतजमिनीची माहिती एकत्रितपणे 8अ म्हणजेच खाते उतार्यावर नोंदवलेली असते. 8अ उतार्यामुळे एखाद्या गावात तुमच्या मालकीची जमीन कोणकोणत्या गटात आहे त्याची माहिती कळवली जाते. चौथा पुरावा म्हणजे जमीन मोजणीचे नकाशे. जमिनीच्या मालकी हक्कासंदर्भात काही वाद उद्भवले तर जमिनीची मोजणी केली जाते. यावेळी जमीन मोजणीचे नकाशे तुमच्याकडे असल्यास तुमचा त्या जमिनीवरील मालकी हक्क हा प्रस्थापित केला जाऊ शकतो. पाचवा पुरावा तो म्हणजे जमीन महसुलाच्या पावत्या. दरवर्षी जमिनीच्या महसूल भरल्यानंतर तलाट्यामार्फत दिली जाणारी पावती ही सुद्धा जमिनीच्या मालकी हक्काबाबत महत्त्वाचा पुरावा ठरू शकते. या सहावा पुरावा म्हणजे जमिनी संबंधीचे पूर्वीचे खटले. एखादी जमीन तुमच्या मालकीची असेल आणि या जमिनीबाबत पूर्वी कोणतीही केस किंवा खटला चाललेला असेल तर अशा केसची कागदपत्र, त्यातील जबाबाच्या प्रती, निकालपत्र इत्यादी जी कागदपत्र आहेत ती जपून ठेवली पाहिजेत. आता सातवा आणि शेवटचा पुरावा म्हणजे प्रॉपर्टी कार्ड. ज्या पद्धतीनं satbara उतार्यावर एखाद्या व्यक्तीच्या मालकीची शेतजमीन किती आहे त्याची माहिती दिलेली असते, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती बिगर शेतजमीन आहे याची माहिती प्रॉपर्टी कार्डवर दिलेली असते. बिगर शेतजमीन क्षेत्रात एखाद्या व्यक्तीच्या नावावर किती स्थावर मालमत्ता म्हणजेच घर, बंगला, व्यवसायाची इमारत आहे याची माहिती प्रॉपर्टी कार्डवर दिली गेलेली असते. त्यामुळे बिगर शेतजमीन क्षेत्रातील स्थावर मालमत्तेचा पुरावा हा आहे तो म्हणजे प्रॉपर्टी कार्ड. बिगर शेती क्षेत्रात घर असेल तर संबंधित व्यक्तीनं घरपट्टी भरल्याच्या पावत्या देखील सांभाळून ठेवाव्यात. घराच्या मालकीविषयी वाद निर्माण झाल्यास त्याचा वापर तुम्हाला पुरावा म्हणून करता येऊ शकतो. प्रॉपर्टी कार्ड हे देखील ऑनलाईन काढलं जाऊ शकतं, जे की digital satbara या वेबसाईटवर तुम्हाला काढता येणार आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण आणि नवीन युनिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडला असेल तर शेअर करा आणि लाईक देखील करा. धन्यवाद मित्रांनो.